वळूयात पुढील बातमीकडे. सांगली महापालिकेनंतर आता अभियांत्रिकी कॉलेजमध्ये थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश देण्याचे आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिनेश संजय पुजारी, वय बत्तीस, राहणार शिकलगार गल्ली, सम्राट व्यायाम मंडळाजवळ, दक्षिण शिवाजीनगर, सांगली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनेश पुजारी यांनी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे पूर्वी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी नोकरीस लावतो असे सांगून महानगरपालिकेच्या वतीने परस्पर खोट्या सह्यांचे बनावट नियुक्तीपत्र, ओळखपत्र आणि सर्वसाधारण पावती तयार करून वैभव रावसाहेब दानोळे याची तीन लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक केली, अशी फिर्याद विनायक मुरलीधर शिंदे, वय एक्केचाळीस, राहणार पेठभाग गवळी गल्ली, सरकारी तालीमजवळ, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली असता दिनेश पुजारी याच्यावर शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल होताच पुजारी याचा आणखी एक कारनामा उघड झाला आहे. यामध्ये त्यांनी अभियांत्रिकी वालचंद कॉलेजमध्ये थेट डिग्रीच्या दुसऱ्या वर्षात मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याचे आमिष दाखवून मयुरेश अभ्यंकर यांच्याकडून वेळोवेळी पाच लाख रुपये, विवेक बाबासाहेब माने यांच्याकडून साडेतीन लाख, मुकुंद अण्णा कुंभार यांच्याकडून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये आणि शिरीष कृष्णाजी पाटील यांच्याकडून दीड लाख रुपये असे एकूण बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये घेतले. मात्र अभियांत्रिकी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला नाही किंवा घेतलेले पैसे देखील परत केले नसून सर्वांची आर्थिक फसवणूक केली म्हणून मयुरेश मधुसूदन अभ्यंकर, वय पन्नास, राहणार गुलमोहर कॉलनी एक, अवधूत कॉम्प्लेक्स, शंभरफुटी रोड, सांगली यांच्या फिर्यादीवरून दिनेश पुजारी याच्यावर आर्थिक फिसव फसवणुकीचा दुसरा गुन्हा विश्रामबाग पोलीस ठाण्यात रविवारी सायंकाळी दाखल करण्यात आला. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.